नमस्कार, अपडेट your self या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आरबीआय कडून पाच बँकांवर बंदी, या बँकांमधून ग्राहकांना पैसे काढता येणार नाहीत. याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेने पाच बँकांवर बंदी घातली आहे. ढासळत्या आर्थिक स्थितीमुळे आरबीआयने देशातील पाच सहकारी बँकांवर बंदी घातली आहे. त्यामुळे या बँकांच्या ग्राहकांना त्रास सहन करावा लागणार आहे. या ग्राहकांना खात्यातून पैसे काढता येणार नाहीत. आरबीआयने घातलेल्या बंदीमुळे या बँकांच्या खात्यातून पैसे काढणं पूर्णपणे बंद करण्यात आलेलं आहे. तर बघा, बँकांवरील बंदी सहा महिने कायम राहणार. देशातील बिघडलेल्या आर्थिक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आरबीआयने काही सहकारी बँकांवर निर्बंध लादले आहेत. बँकांवरील ही बंदी सहा महिने कायम राहणार असल्याचं सांगितलं जात असून याबाबत लवकरच निर्णय होईल. त्यामुळे या बँकेचे व्यवहार बंद असतील. या पाच बँकेचे ग्राहक स्वतःच्या खात्यात जमा केलेले पैसे काढू शकणार नाहीत. शिवाय या बँका आरबीआयच्या परवानगीशिवाय कोणालाही नवीन कर्ज देऊ शकणार नाहीत किंवा कर्ज घेऊही शकणार नाहीत. याशिवाय कोणतीही मालमत्ता हस्तांतरित करू शकणार नाही. आरबीआयने बंदी घातलेल्या पाच पैकी तीन बँकांवर अंशतः ठेवी काढण्याची बंदी आणि इतर दोन बँकांवर पूर्ण बंदी घातलेली आहे. तर ग्राहकांच्या पैशाचं काय असा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. तर बघा, दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार Shirpur Merchants Cooperative Bank of Maharashtra बँकेत पैसे जमा केलेले ग्राहक विमा आणि क्रेडिट गॅरंटी कॉर्पोरेशन अंतर्गत पाच लाख रुपयांपर्यंतच्या रकमेवर दावा करू शकतात. ज्या ग्राहकांच्या खात्यात पाच लाख रुपयांपर्यंत रक्कम आहे त्यांना संपूर्ण पैसे मिळू शकतात. दरम्यान या बँकेची आर्थिक स्थिती सुधारली जावी म्हणून ही कारवाई करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. तर बघा, या बँकेवरील केव्हा बंदी हटणार असा पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. तर आरबीआयने एका निवेदनात म्हटलं आहे की या निर्बंधाचा आढावा घेण्यात येत आहे. या बँकांच्या कामकाजाचा आढावा घेऊन हे निर्बंधही हटवण्यात येऊ शकतात, कारण बँकांचा परवाना अद्याप रद्द झालेला नाहीये. आरबीआयने ज्या पाच सहकारी बँकांवर निर्बंध लादले आहेत त्यापैकी एक महाराष्ट्रातील आहे. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.